तुम्हाला पोहायला व्यवस्थित प्रॉपर येतं? मला सांग पहिलं पहिलं नाव सांग काय काय ते. ये इकडे बाबू. जांगी वांगी सगळे पहिरून हा मस्त ना.
शंभू.
शंभू चल. काय सरतोय, मस्त पाणी आहे. ये जबरदस्त आहे, मस्त ना. आता आपण मासे बघायला चाललोय. मासे तिथे आता खाली जाळी लावलेली आहे आणि ही पोरं बघा चाललेत खाली, ते आपल्याला दाखवणार आहेत मासे जे त्या जाळीमध्ये अडकलेले असणार आहेत ते बघायला भेटतील. जाम मजा इथे. इथे बघा मृणाल आणि तो रोहित बघा किती मजा करतायत बघा. हे बघा मासे पकडतात आतमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी चाललेलो आहे सुखापूर टू मोठा डॅम आहे आणि त्या डॅमला आपण चाललेलो आहे आणि माथेरान रोडनं आपला ट्रॅव्हल होणार आहे. आणि panvel स्टेशनवरून म्हणजे panvelच्या स्टेशनपासून 2 मिनटं अंतरावर हे सुखापूर आहे आणि सुखापूर म्हणजे ती एक सर्कल आहे, आदई सर्कल. आणि आदई सर्कलच्या तिथूनच आपण सरळ सरळ निघणार आहेत ते म्हणजे काळुंद्री नदीला. आणि तिथला व्ह्यू एवढा जबरदस्त असणार आहे की तिथे आपल्याला आता खूप धम्माल मस्ती करायला भेटणार आहे, खूप मज्जा येणार आहे. हां, तर चला मित्रांनो, माझ्यासोबत आता आहे रोहित मंचेकर आहे, त्याच्यानंतर माझी छोटी पोरगी मृणाल आहे, आणखीन हे बघा इथे बसले मृणाल. हाय मृणाल. आणि आम्ही असं तिघंजणं आता आम्ही बाईकवरनं ट्रॅव्हल करणार आहे. तर चला बघूया, व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तिथे रस्त्यामध्ये येणाऱ्या काही काही गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत, मस्त वाटणार आहे. आता थंडीतून व्ह्यूसुद्धा खूप चांगला असणार आहे. चला, आपल्या पाठी ह्या साईडला panvel स्टेशन, त्याच्यानंतर माझ्या पुढच्या साईडला जर बघितलं तर हा इकडे आहे ब्रिजवरून या साईडला तो पुणा एक्सप्रेस हायवे आणि तो ब्रिज क्रॉस करून आपण पुढे चाललेलो आहे. फर्स्ट ऑफ रोड जो दिसतोय हा पूर्ण माथेरान रोड आहे, जे panvel स्टेशन इकडे आहे. panvel स्टेशन पासून हा सरळ जो गेला हा माथेरान रोड. आणि फर्निचरवाला बघ, सुभाष दीपावलीचा पोस्टर पण काढला नाही.
तुषार फेटले, फिटनेस.
चौधरी आकुर्लीला जायचं तर या गेट मधून क्रॉस करायचं आणि आकुर्लीला जायचं आहे ना.
हो,
काकाजी एसी हॉल आहे मित्रांनो. ही जी भांडी आहेत चिनी मातीची भांडी आहेत, नर्सरी आहे. नर्सरीमध्ये पण तुम्हाला काय काय झाडं पाहिजे ते घेऊ शकताय.
हे बघा सेंट.
मज्जा असणार आहे इकडे. सरळ सरळ माथेरान रोड पकडूनच आपण चाललेलो आहे. नदी कोणती आहे मी पहिला सुरुवातीला नाव सांगितलेलं आहे,
नाही, हात नाही दुखत.
कारण वर करून तुझा हात दुखेल ना. ठीक आहे, बैलांच्या शर्यती असतात तिकडे. अच्छा, विहीघरला जाण्यासाठी हे आहे. हा रोड आता मित्रांनो मस्त आलेला आहे, चांगला आहे. तर ह्या रोडने आपण सरळ जाऊ. तुझ्या मोबाईल बंद
ब्रोकोली.
कोपऱ्यात लेफ्ट मारायचं. गजानन महाराज मंदिर ट्रस्ट. तर मित्रांनो आता बघा हा माथेरान रोड गेला आणि आपण लेफ्टला चाललो आहे आणि आपण भानगरच्या साईडला लेफ्ट मारलेला आहे. हा माथेरान रोड आणि हे भानगर, तिकडनं माथेरान रोड गेलाय. आणि या साईडला पण आता जी ओपन जागा दिसते ना तिकडे पण आता कंस्ट्रक्शन काही दिवसानंतर चालू होईल. तर panvelला खूप स्कोप आहे या साईडला. मस्त आता इथला शूटिंग घ्या रे बाबा. हे प्रत्यक्षात तुम्हाला दाखवलं की स्टेशनवरून किती मिनिटं लागतात ती. इथे पोरं पण आंघोळ करतात मस्त. आता मजा येईल आपल्याला. इकडे कपडे वगैरे धुतात बघा, मस्त जाम मजा आहे, एक नंबर व्ह्यू आहे.
एक नंबर रे भेंडी, खूप सुंदर.
हा पूर्ण तुम्हाला इथलं डिटेल देणार आहे. तुम्ही ह्या साईडला फिरायला येऊ शकता बघा. आणि पाणी स्वच्छ आहे मस्त, इकडे घाण नाही आहे. कारण का इकडे अशी कोणती आजूबाजूला बिल्डिंग नाही आहे की बिल्डिंगचं पाणी त्या गटार लाईनला नदीमध्ये सोडतात, तसं काय आहे नाही आहे. साठलेलं पाणी आहे, धरण आहे आणि इकडे हे साठलेलं पाणी आहे. इकडे पण बघायला आपल्याला खूप मजा येईल बघा.
करुणेश्वर.
हा इकडे लावूया गाडी. मस्त नदी आहे मोठी बघा, ह्या साईडला नदी आहे आणि ह्याच नदीचं पाणी जिथे आपण राहतो ना, कोणती नदी आपण त्या काकांकडनं जाणून घेऊया. काका नदीचं नाव काय या?
हे
काळुंद्री नदी का? हीच आहे का?
गाडेश्वर नदी बोलतो.
अच्छा, gadeshwar नदी आहे ना. तर मित्रांनो आपण एक gadeshwar नदीचा एक व्हिडिओ काढला होता ज्यावेळेस पाऊस पडत होता, पाणी भरलं होतं सर्व ठिकाणी, आणि तीच ही नदी आहे. आणि ह्या नदीमध्ये बघा इकडे एन्जॉय करतायत पोरं वगैरे असतात भरपूर.
कुठपर्यंत जात आहेत?
इकडे कपडे वगैरे धुवायला सुद्धा महिला मंडळी येत असते. आणि गाव साईड आहे थोडं, इकडे ह्या साईडला तबेला सुद्धा आहे. या काकांना विचारलेलं आपण ह्या नदीचं नाव नक्की फायनली कोणतं आहे ते सुद्धा जाणून घेतलेलं आहे. वगैरे लावलेली आहे जर सांभाळून. इकडे वायरी वगैरे आहेत बघा, या अशा वायरी आहेत. तर मासे सुद्धा आहे बघा. माझ्या पोरगी कुठे आहेत बाबू मासे? वाव, छोटे छोटे मासे बरेच आहेत ना. एकदम पाणी खोल नाही आहे, जाम मजा आहे, मस्त आंघोळ करायला पण पाणी चांगलं आहे. ही नदी बघतोय, ही नदी आहे panvel पासून 4 किलोमीटर डिस्टन्सवरती ही नदी आहे. त्याच्यानंतर ह्या नदीचं नाव आहे gadeshwar dam. एवढी मोठी नदी आहे की इथे पाणी सुद्धा असं वाहतंय, जाम मजा एन्जॉय करायला जाम मजा येणार आहे बघा. आता विकेंडला बऱ्याच लोकांना सुट्टी असते आणि डिसेंबर महिन्यामध्ये अशाच आपण जागा शोधत असतो आणि तीच जागा आपल्याला एक अशी सापडली, आपण त्या जागेला कॅप्चर केलेलं आहे. ते बघा इथे मुलं सुद्धा एन्जॉय करतात. panvel पासून म्हटलं तर हा सरळ रोड जिथे की माथेरान रोड येतो, त्या सरळ गेलाय माथेरान रोड आणि माथेरान रोडलाच एक लेफ्ट येतो, तो म्हणजे भानगर म्हणून आहे, भानगरला जो लेफ्ट मारला तो सरळ आलात की तुम्हाला gadeshwar dam दिसेल. आणि हा सरळ रोड बघा गेला आहे. मागे एक काविळीचा व्हिडिओसुद्धा मी दाखवला होता, तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण रोडचं डिटेल दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे. आणि हे बघा अशी नदी आहे, जबरदस्त व्ह्यू आहे, आजूबाजूचं वातावरण सुद्धा चांगलं आहे, स्वच्छता आहे, आजूबाजूला बिल्डिंगसुद्धा नाही आहे की तिकडचं दूषित पाणी ह्या नदीमध्ये येईल असा काही चान्स नाही आहे. जबरदस्त, एकदम मस्त बघा. कारण इथलं जे पाणी आहे ह्या gadeshwar डॅमचं खूप स्वच्छ आहे, कारण अशा ठिकाणी येणं आणि आपल्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. इथे जो निसर्ग पाहतोय हा निसर्गसुद्धा तुम्हाला खूप बघायला सुद्धा अतिशय चांगला व्ह्यू आहे. आणि इकडे हा जो ब्रिजसुद्धा दिसेल तुम्हाला, या ब्रिजवरून गाड्यासुद्धा जातात. तुम्हाला घरी जायला सुद्धा असेल तर इकडून गाड्यासुद्धा जाण्यासाठी हा मार्गसुद्धा उपलब्ध आहे. डॅमच्या वरनं ब्रिजसुद्धा गेलेला आहे, गाड्या वगैरे जातात. हे बघा इथून आपल्याला गाड्यासुद्धा पाहायला भेटतील या ब्रिजवरून जाताना. तर इकडून तुम्हाला प्रवास करण्यासाठी सुद्धा मार्ग आहे आणि खूप काही इकडून अवेलेबल आहे. जास्त लांबसुद्धा नाही आहे, खूप जवळ आहे. तुम्हाला रोडचं मी पूर्ण डिटेल देतोय. शाळेतून आलात? शाळेतून डायरेक्ट इकडे एंट्री? घरी गेलात की नाही? नाही ना. बघा ही मुलं एकदम शाळेत. कोणत्या शाळेत जाता तुम्ही? कोणत्या शाळेत?
रीडकर.
हां, इंग्लिश मीडियम आहे, सेमी इंग्लिश आहे.
रीडकर. हा, नाही, सेमी. सेमी.
ठीक आहे, चल आता शर्त लावा तुम्ही चौघांनी, बघूया जरा कुठपर्यंत जात आहे. हे पण एक सांभाळून, पुढे खड्डा नाही आहे ना? ते खड्डा का बघायचा आहे की खोल असेल आणि तुम्हाला अंदाज नसेल तर कुठे आपला प्रॉब्लेम व्हायला नाही पाहिजे. तिथे खोल आहे का?
तिथे खोल आहे तिथे.
अच्छा, तो जो ते
ब्रिज खाली खोल आहे.
ब्रिज खाली.
काहीतरी पिशवी दिसते तिथे का?
हा, तिथून.
अच्छा, तुम्हाला पोहायला व्यवस्थित प्रॉपर येतं? मला सांग पहिलं पहिलं नाव सांग काय काय ते. ये इकडे बाबू. जांगी वांगी सगळे पहिरून हा मस्त ना.
शंभू.
शंभू, चल अजून गुरुम, गुरु दुसरा इकडे एक एक
गुरु गुरु.
ओमकार पाटील.
ओमकार पाटील.
ओमकार पाटील. हे त्या छोट्याचं नाव काय?
वेद.
हे तुला पोहायला येतं रुद्र? सगळे सरनेम काय आहे सगळ्यांचं?
नाही येत.
कोणाचं सरनेम काय?
निकम. माझं निकम.
जाधव, निकम. साईक इकडचेच आहेत ना तुम्ही लोक?
हा हा.
अच्छा चला जावा जावा, चला बघूया. वन, हा चल जाऊ दे, चल बघा बघूया कुठपर्यंत जात आहेत. जाम मजा मित्रांनो, कसं वाटतंय बच्चे ते बघ आहे ना, मस्त ना. अरे मित्रांनो खूप मजा. ए पुढे आला, हे घाबरले, हे घाबरले दोघं. हे मला पण आंघोळी करा वाटते यार, कपडे नाही आहेत ना. आई शपथ, thank you यार, मस्त पोरं चांगली आहेत मित्रांनो. खरंच मित्रांनो, जर का तुम्ही असा प्लॅन करताय, मुलांना सुट्टी आहे आणि तुम्हाला सुद्धा सुट्टी असेल तर एक अशी एकांतात निवांत अशी जागा पाहिजे, तर ही आपल्या Panvel स्टेशनपासून 4 किलोमीटर अंतरावरती अशी व्यवस्थित जागा, सायलेंट आणि कुणाची क्राऊड नाही आहे आणि इतर कुणाची सुद्धा फॅमिली नसते. आणि अशा ठिकाणी आपल्या फॅमिलीला जर का एन्जॉय मस्ती करायची असेल आणि हिरवागार निसर्ग बघायचा असेल तर नक्कीच ही तुमच्यासाठी जागा बेस्ट असणार आहे. कारण ह्या जागेत इथे आहे ना मित्रांनो, कोणीच माणसं नसतात इकडे आतमध्ये.
हा यार,
थांबा, आवाज कमी करा. आता आपण मासे बघायला चाललो आहे आणि मासे बघायला कुणा कुणाला आवडतं?
मासे तिथे आता खाली जाळी लावलेली आहे आणि ही पोरं बघा चाललेत खाली, ते आपल्याला दाखवणार आहेत मासे जे त्या जाळीमध्ये अडकलेले असणार आहेत ते बघायला भेटतील. जाम मजा इथे. इथे बघा मृणाल आणि तो रोहित बघा किती मजा करतायत बघा. हे बघा मासे पकडतात आतमध्ये, हे बघा मजा धम्माल. आणि प्रॉपर बघायला गेलं तर gadeshwar dam आहे. या इकडे आपण आता मासे बघायला जाऊया. मोठी नदी आहे जबरदस्त, इथे मस्त व्ह्यू आहे. काय सरतोय, मस्त पाणी आहे. ये जबरदस्त आहे, मस्त ना. चला आपण आता कुठे चाललो आहे?
मासे बघा.
हा, कशामध्ये पकडलेत मासे? अरे वा, मोठे मोठे असतात का मासे? दाखवाल आणि साप असतील आतमध्ये असं नाही आहे ना? हो हा. अच्छा असं आहे का, बिनविषारी ना. बघा, ही मोठी नदी आहे मित्रांनो. पावसाळ्यात जर ही नदी बघायची असेल ना, जाम पाणी असणार आहे या नदीला. वरून जा, वरून. हा सर, मंचेकर कुठे गेला? हे बघा खूप मोठी. इकडे पण बघाल तर एवढी रुंद आणि लांब नदी दिसते. मासे पण बरेच असतात या नदीमध्ये. ताई भेटले मासे? अच्छा नाही भेटले. हे घरच्यासाठी की विकायला? घरच्यासाठी. 2 मिली.
ये देखो छोटे छोटे, ये देखो, ये देखो, ये देखो, इधर आओ, इधर आओ, इसमें छोड़े, इसमें हा.
हा हे बघा, हे मासे बघा, वाव. ते बघा हे जाळी लावले आणि जाळीमध्ये सापडले. हे बघा जे पण वरनं येणार ना त्यांना हे बघा बरेच आहेत आतमध्ये. भरपूर मासे भेटू दे, मेहनत केली आहे.
बाबा एक मासा भेटला.
हा हे बघा एक मासा भेटलाय आपल्या मृणाला.
ओय एक मासा भेटला.
दाखव मृणाल, मासा केवढा भेटलाय तुला?
मोठा आहे, मोठा आहे.
वा मोठा मासा आहे. हे बघा आंघोळी करायला तर जबरदस्त आहे. आपला रोहित आलाय, पण रोहितला जाम मजा आलेली आहे इथे. रोहित बोलतो की मी त्याला उद्याला जायचंय कामाला, पण तो उद्या नाही म्हणतोय, नदी बघून वेडा झालाय. आणि आपण पण आता मजा करायची, थोडी आंघोळ वगैरे करूया. आलोच आहे तर पोरं बोलतात की तुम्ही पण या. ए बाबू जाऊया ना आंघोळीला, मला घेऊन जाणार ना?
म्हणूनच जायला पाहिजे.
पण मला तुम्ही दाखवणार ना खड्डा वगैरे केवढा? व्हेरी गुड. चला, लहान मुलं आहेत पण आपण त्यांची काळजी घेणार आहोत तिकडे. जबरदस्त. Panvel स्टेशनवरून आलो, खूप एन्जॉय केला आणि रोडचं कम्प्लीट डिटेल्ससुद्धा मी दिलेलं आहे कसं यायचं आहे तुम्हाला. आणि लांब नाही आहे, जवळजवळ 4 किलोमीटर डिस्टन्सपर्यंत हे आपलं जे डॅम, gadeshwar dam. आणि इथे आपण आज खूप मजा केलेली आहे, बरं वाटलं. आणि तुम्हाला अशा ठिकाणी यायचं असेल तर नक्कीच ही तुमच्यासाठी खूप चांगली जागा असणार आहे. फक्त आपण येताना इकडे जर का एन्जॉय करायचं असेल, तुम्हाला नाश्ता करायचा असेल, बनवायचं असेल, काही असेल तुम्ही करू शकता. पण जशी ही नदी स्वच्छ आहे आणि खूप चांगला प्लेस आहे इथला, तसाच तुम्हाला स्वच्छता तिथली ठेवायची आहे. आणि व्हिडिओ मी मित्रांनो इथेच थांबवतोय. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याच्यानंतर कमेंट करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन आणि दर्जेदार व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत.